श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आपल्या सगळ्यांचे स्वामी गंध या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आजचा व्हिडिओ बघून बऱ्याच जणांना आनंद होईल व आशा करते की ही माहिती सर्वांना आवडेल. आज आपण जाणून घेणार आहोत स्वामींची मानसपूजा कशी करावी, मानसपूजा म्हणजे काय. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. सगळ्यात अगोदर समजून घेऊ मानसपूजा काय असते. मानसपूजा म्हणजे जी पूजा आपण मनातल्या मनात करतो ती पूजा म्हणजे मानसपूजा होय. समोर आपल्या इष्टदेवतेची मूर्ती असणे, हार, फुले, नैवेद्य असावा असं नाही. आपण ह्या गोष्टी मानसिक रूपातच आपल्या इष्टदेवतेला अर्पण करत असतो. आपल्या ज्या इष्टदेवता आहेत म्हणजे कुणी स्वामींना मानतं, कुणी कृष्णाची भक्ती करतं, कुणी शंकराची भक्ती करतं, कुणी देवीची भक्ती करतं, कुणाला गजानन महाराजांची सेवा करायला आवडते, कुणाला साईबाबांची सेवा करायला आवडते. तर जे पण आपले इष्टदेवता आहेत त्यांची आपण पूजा करायची असते. मानस पूजा ही सगळ्यात श्रेष्ठ अशी पूजा मानली गेलेली आहे व सगळ्यात कठीण सुद्धा आहे. ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरीच्या पंधराव्या अध्यायातील सुरुवातीच्या ओव्यांमध्ये त्यांच्या श्री गुरूंची मानस पूजा केली आहे. आदिशंकराचार्य यांचे शिव मानस पूजा हे स्तोत्र देखील खूप प्रसिद्ध आहे. आपण जेव्हा मानस पूजा करतो तेव्हा आपण स्वामींना त्या सगळ्या गोष्टी देतो ज्या वास्तविकतेमध्ये आपल्याकडे नाहीत, पण मनाने त्या सगळ्या गोष्टींचा आपण विचार करतो व त्या आपल्या देवाला अर्पण करत असतो. ज्या गोष्टी खूप मौल्यवान आहे अशा गोष्टी आपण स्वामींना अर्पण करतोय तर आपण स्वामींना सांगत असतो की स्वामी, ह्या मौल्यवान वस्तूंपेक्षाही तुम्ही माझ्यासाठी खूप मौल्यवान आहात व ह्या सगळ्या किमती वस्तू मी तुमच्या चरणी अर्पण करतो व फक्त माझ्या मनामध्ये तुमच्या प्रती असलेला सेवाभाव मी जागृत ठेवून तो भाव माझ्या मनामध्ये वाढत राहो अशी प्रार्थना करतो. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत श्री स्वामी समर्थ हा मंत्र सोडू नका. आपल्याला दुसरा कोणताच विचार नसावा. जर प्रत्येक छोटी मोठी गोष्ट स्वामींना सांगत जावी, आपला आनंद सांगावा, आपलं दुःख सांगावं. ज्या कोणाला एकदाच स्वामींजवळ बोलता आलं ना त्या व्यक्तीला कितीही दुःख झालं, कितीही त्रास झाला तर ती व्यक्ती इतर कुणाकडे काहीही न बोलता सगळं त्या परब्रह्माला सांगत असते व आपल्या मनातील दुःख हे हलकं करून घेत असते. आपण आपलं दुःख इतरांना सांगितलं ना तर ते दुःख कमी होण्याऐवजी वाढतं, पण आपल्या स्वामींजवळ जर आपण आपलं दुःख सांगितलं ना तर ते दुःख नक्कीच कमी होतं. व आपण जे स्वामींजवळ बोलत असतो ना, खरंच मनापासून बोला, स्वामी आपलं ऐकत असता. हा अनुभव मला सुद्धा आहे. माझ्याकडे तर स्वामींची मूर्ती देखील नाही. असं म्हटलं जातं की मूर्तीमध्ये आपण मूर्तीची सेवा केली तर आपल्याला लवकर फळ मिळतं किंवा मूर्तीमध्ये दैवत्व खूप जास्त प्रमाणात असतं, तर ह्या गोष्टी असू शकतात. पण माझ्याकडे तर फक्त फोटोच आहे. इतके वर्ष झाले मी स्वामींची फोटोवरच पूजा करते, पण स्वामींनी कधी कोणत्या गोष्टीची कमी मला पडू दिली नाही असं मला वाटतं. आणि जे पण माझ्या आयुष्यात दुःख आलंय, जर मी ते स्वामींजवळ सांगते ना तर फोटोमधले स्वामींचे हावभाव बदलतात, हे मी स्वतः माझ्या डोळ्यांनी बघितलं आहे. म्हणजे एखाद्या वेळेस जर मी उदास असेल ना, काहीतरी खूप मोठं असं काही झालं आणि मी उदास आहे आणि मी स्वामींजवळ उदास मनाने नुसती बसली आहे, काहीच बोलत नाहीये, अशा वेळी देखील त्या फोटोतील स्वामींचा जो चेहऱ्यावरचे हावभाव आहेत ना ते बदललेले असतात. आणि मी एकदम छान पूजा केली, स्वामींना खूप छान सजवलं, देव्हाऱ्यामध्ये खूप फुलं वगैरे अर्पण करून मस्त दिवा लावला, सगळं छान केलं ना, त्यावेळेस सुद्धा माझ्या म्हणजे देव्हाऱ्यात देवतांच्या ज्या मूर्त्या आहेत ना, असं वाटतं की त्या बोलतायत किंवा स्वामींचा फोटो जो आहे ना तो बोलतोय असं मला भास होतो. म्हणजे आता ती गोष्ट तितकी खरी असेलच, कारण देवामध्ये देवत्व आणण्याचं जे काम असतं ते आपल्या भक्तीमध्येच असतं. तर असो, आता आपण स्वामींची मानस पूजा कशी करावी ते बघणार आहोत. तर आता व्हिडिओ ऐकताना जरी तुम्ही या गोष्टी केल्यात ना तरी देखील तुमच्याकडून स्वामींची मानस पूजा घडेल व तुम्हाला काहीतरी दिव्य साक्षात्कार जाणवेल अशी मला शंभर टक्के गॅरंटी आहे. फक्त तुमचं मन जे आहे ना ते पूर्णपणे स्वामींना समर्पित असावं. तुम्ही हा ऑडिओ ऐकता ऐकता जरी त्या गोष्टी केल्या ना तरी देखील तुम्हाला काही ना काही अनुभव नक्की येईल. बघा तुम्ही करून ट्राय करून तरी बघा. आता किंवा इतर वेळेस देखील तुम्ही जर मानस पूजा स्वामींची करणार असाल तर काय करायचं, आपले डोळे बंद करून डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणावी, त्यांची पंचोपचार पूजा करावी. म्हणजे मनातल्या मनातच इमॅजिन करायचं की मी स्वामींना दूध, दही, मध, तूप, साखर या दिव्य सामग्रींनी स्वामींचा दिव्य असा अभिषेक मी करत आहे. स्वामींना गरम पाण्याने मी स्नान घालीत आहे. मूर्ती व्यवस्थित हाताने पुसत आहे. अगदी स्वच्छ करून मूर्ती स्वच्छ अशा वस्त्राने पुसून स्वामींच्या मूर्तीला उत्तमातील उत्तम असं अत्तर मी स्वामींना लावलेलं आहे. स्वामींची जी काया आहे ती अतिशय तेजस्वी दिसत आहे. अत्तर लावल्यामुळे स्वामींच्या मूर्तीचा अतिशय छान असा सुगंध मला येत आहे व स्वामींसाठी मी खूप असं मोठं सिंहासन जे बनवलं आहे त्या सिंहासनावर मी स्वामींच्या मूर्तीला विराजमान केलेलं आहे. माझे स्वामी त्या भव्य अशा सिंहासनावर विराजमान झालेले असून खूप सुंदर अशी त्यांची मूर्ती दिसत आहे. स्वामींसाठी मी उत्तमातील उत्तम असे भरजरी वस्त्र आणलेले आहेत. स्वामींना मी शेला घातलेला आहे. स्वामींसाठी खूप सुंदर असा मी मुकुट चढवला आहे. किती सुंदर ते रूप माझ्या स्वामींचं, किती सुंदर, मी शब्दात वर्णवू शकत नाही, इतके सुंदर माझे स्वामी दिसत आहे. आता मी स्वामींसाठी सोनचाफ्याची आणलेली माळ स्वामींना घालत आहे. मोगऱ्याची माळ आणली आहे ती सुद्धा स्वामींना मी घातली. त्यासोबतच स्वामींसाठी आणलेलं खूप सुंदर असं लाल रंगाचं गुलाबाचं फूल मी स्वामींना अर्पण केलेलं आहे. स्वामींच्या सिंहासनाच्या बाजूला उत्तमातील उत्तम अशा फुलांचं आसन बनवत आहे व स्वामींना सजवत आहे. खूप सुंदर असे स्वामी तिथे विराजमान होऊन माझ्याकडे अतिशय प्रेम भावनेने मला बघत आहे. आता मी स्वामींसाठी गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करून स्वामींना दिवा ओवाळत आहे.
मी स्वामींसाठी उत्तमातील उत्तम असा धूप आणलेला असून स्वामींना तो धूप मी दाखवत आहे. त्या सुवासाने स्वामींचं मन अगदी प्रफुल्लित होऊन आनंद त्यांच्या चेहऱ्यावर मी बघत आहे. स्वामी, आता तुमची पंचोपचार अशी पूजा झाली, आरती तुम्हाला दाखवली गेली, तर आता भोजनाची वेळ झालेली आहे, तर भोजन करून घ्या. स्वामी, मी तुम्हाला बसण्यासाठी सोन्याचं पाट देत आहे, त्या पाटावर तुम्ही बसावे अशी मी तुम्हाला विनंती करते. त्यासोबतच चांदीच्या ताटामध्ये मी तुम्हाला पुरणाची पोळी, लाडू, करंजा, मेव्याचे पदार्थ, केशरी दूध, उत्तमातील उत्तम अशी फळं जी ऋतुकालानुसार मला उपलब्ध झालेली आहेत ती सगळी फळं मी तुमच्यासाठी आणलेली आहेत. या भोजनाचा तुम्ही आस्वाद घ्या व तृप्त व्हा. स्वामी, तुम्ही नैवेद्य ग्रहण केला आहे, तर आता मी तुम्हाला विड्याचं पान अर्पण करते, तो विडा घ्यावा अशी मी तुम्हाला प्रार्थना करते. आता जेवण करून थोडा वेळ तुम्ही विश्रांती घ्यावी व मी तुमचा पामर असा भक्त आहे, तुम्ही नेहमी माझ्या सोबत राहा व माझ्याकडून सेवा करून घ्या. माझ्या हृदय पात्रात मी तुम्हाला बसवलंय स्वामी, थोडा वेळ विश्रांती करा व तुमच्याशिवाय मला कुणीही नाही. तर अशा प्रकारे स्वामींना सांगून आपण स्वामींची मानस पूजा ही करत असतो व स्वामींना म्हणायचं की तुमच्याशिवाय मला कुणीही नाही आहे, अशा भावनेने अनन्य शरणागत होऊन आपण ही मानस पूजा करायची आहे. आता स्वामींना आपल्या हृदयात स्थान दिलं गेलं तर स्वामी आपल्या हृदयामध्ये विराजमान आहेत अशी भावना आपल्याला आपल्या मनात ठेवायची आहे व दिवसभर आपलं वर्तन हे स्वामींना आवडेल असंच असलं पाहिजे. आपली प्रत्येक गोष्ट स्वामी पाहत आहे, आपण कसे वागतो, कसे बोलतो, कोणती कृती करतो, चांगलं वाईट सगळं सगळं स्वामी पाहत आहे. ही भावना मनात ठेवून आपल्याला दिवसभर आपलं आचरण ठेवायचं आहे. सगळ्या गोष्टी स्वामींना सांगायच्या आहेत की स्वामी असं झालं, तसं झालं, हे झालं, ते झालं, जे दिवसभर आपण करू त्या सगळ्या गोष्टी आपल्याला स्वामींना सांगायच्या आहेत. सोबतच जर आपण एखादं खूप महत्त्वाचं असं काम करत आहोत तर स्वामींना अगोदर विचारायचं की स्वामी मी हे कार्य करू का, कारण स्वामी आपल्या हृदयात विराजमान असल्यामुळे आपल्याला चुकीचे असे निर्णय स्वामी घेऊ देणार नाही. तुम्ही एक वेळेस मानस पूजा करून बघा व हा अनुभव म्हणजे एक वेळेस केल्याने तर आपल्या मनातले हे षडरिपू कमी होणार नाही, पण एक सांगते तुम्हाला की पूर्ण भक्तिभावाने आणि श्रद्धेने एक वेळेस तरी तुम्ही मानस पूजा करून बघा. तुम्ही जशी जशी तुमची मानस पूजा रोजच्या रोज जर वाढवाल, म्हणजे रोज तुम्ही जर मानस पूजा कराल तर तुम्हाला असं जाणवायला लागेल ना की मानस पूजा करताना तुम्ही कोणतीही अगरबत्ती पेटवलेली नाहीये किंवा दिवा पेटवलेला नाहीये किंवा तुम्ही नैवेद्य जरी दाखवला नसेल तरी तुम्हाला तुमच्या आजूबाजूला काहीतरी सुगंध असा दरवळतोय असं तुम्हाला नक्की जाणवेल म्हणजे जाणवेलच. कारण मानस पूजा आपण पूर्ण मनाने करत असतो व जी गोष्ट आपण आपल्या अंतर्मनातून करतो ना तर परमेश्वराला देखील आपलं अंतर्मनातील पूजाच आवडते. परमेश्वराला बाहेरचे जे कर्मकांड असतात, बाह्योपचार जे असतात ना ते अजिबात प्रिय नसतात. काय करणार आहेत आपण देवाला खूप चांगली चांगली फुलं वाहून, काय तो आपल्या डोळ्यांना दिसण्यासाठी आपण चांगलं करत असतो की नाही देवाला हे आवडतंय. ह्या गोष्टी जर आपण मनात ठेवून जरी केल्या ना तरी त्या परमेश्वरापर्यंत पोहोचतातच. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची की स्वामींना हृदयात विराजमान केल्यानंतर इतरांबद्दल वाईट विचार, इतरांबद्दल कटुता अजिबात ठेवायची नाही. जर झालंच आपल्याकडून असं काही तर वारंवार स्वामींची माफी मागायची, कारण स्वामींचं वास्तव्य हे सुंदर मनात आणि स्वच्छ हृदयातच असतं. आपण स्वतःला जितकं शांत पवित्र बनवू ना तेवढंच स्वामींना सुद्धा आपल्या हृदयात राहायला आवडेल. आपण जर दुसऱ्यांची निंदा करत राहिलो, षडरिपूंच्या स्वाधीन झालो, इतरांसोबत भांडण केले तर स्वामी आपल्या हृदयात वास करतील का? नाही, अजिबात नाही. तर आपण जागरूक राहून भान ठेवून जर वागलो ना तर नक्कीच आपल्यातील जो मीपणा आहे तो कमी होईल, अहंकार कमी होईल व आपल्या वागणुकीमध्ये हळूहळू सुधारणा होत जातील. तर अशा प्रकारे आपण मनानेच आपलं सर्व समर्पणयुक्त केलेली पूजा म्हणजेच मानस पूजा जी आपण करू त्याच्यामध्ये आपल्याला स्वतःसाठी काही मागत असल्याची भावना नसते, तर आपण सगळं काही देवालाच अर्पित करत असतो. त्यामुळे आपल्यातील अहंकार कमी होतो, लोभ कमी होतो, मत्सर कमी होतो, ह्या सगळ्या गोष्टी कमी होत जातात व आपण परमेश्वराच्या स्वाधीन होत जातो. त्यामुळे महाराजांना आपल्या हृदयात जर विराजमान करून ठेवायचंच असेल तर आपल्याला आपल्या वागणुकीत सुधारणा ही करावीच लागेल. सुधारणा ही होईलच, शंभर टक्के होईल, पण ती एका दिवसात होणार नाही. सवयीने ह्या गोष्टी सगळ्या होत जात असतात. मानस पूजा आपण कोणत्याही वेळी करू शकतो, कधीही करू शकतो. आपण कुठे गावाला जातोय, प्र-, आपण प्रवास करतोय, अशा वेळी देखील आपण मानस पूजा ही करू शकतो. तीर्थक्षेत्रावर करू शकतो, नदीकाठी करू शकतो, शांत ठिकाणी करू शकतो किंवा आपल्या देवघरात देवाजवळ बसून देखील आपण ही पूजा करू शकतो. जिथं मन लागेल तिथं आपण ही पूजा करू शकतो. या पूजेसाठी कुठलेही पंचोपचार षोडशोपचार विधी नाहीत, सगळं मनातल्या मनात करायचं असतं. यालाच मानस पूजा म्हटली जाते आणि सगळ्यात कठीण पूजा म्हणजेच मानस पूजा आहे. मानस पूजा आपल्याला सर्व काही मिळवून देते. परमेश्वराच्या अगदी जवळ नेणारी सेवा म्हणजे मानस पूजा आहे. आपल्या स्वामींची अतिशय सुंदर अशी मानस पूजा म्हणजे नमो स्वामीराजम दत्तावतारम श्री विष्णू ब्रह्म शिवशक्तिरूपम ब्रह्मस्वरूपाय करुणाकराय स्वामी समर्थाय नमो नमस्ते. खूप छान खूप छान अशी रचना केलेली आहे. त्यासोबतच स्वामींची ही मानस पूजा जी आहे ती ज्यांनी गायली आहे ती ऐकताना तर आपण आपलं देह भान सगळं विसरून जातो. तुम्ही नक्की एकदा तरी ही स्वामींची मानस पूजा ऐका किंवा वाचा, नक्कीच तुम्हाला स्वामींच्या मानस पूजेचं वेड लागेलच आणि स्वामी सेवेचं सुद्धा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा, माहिती कशी वाटली तेही सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.